नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे सोन्यामध्ये सिस्टमॅटिक investment प्लॅन म्हणजे एस आय पी कशी करायची. सोन्यामध्ये गुंतवणूक, जर तुमच्याकडे पैसे नाही आहे सोनं एकदम घ्यायला, सोन्याचा भाव सध्या खूप जास्त चढलेला आहे आणि हा चढलेला कशामुळे आहे, कारण की स्टॉक मार्केट कंटिन्युअसली खाली पडतं आहे, बरोबर. त्याच्यानंतर जिओपॉलिटिकल म्हणजे भूराजकीय संकट जास्त होतं आहे आणि अमेरिकी टॅरिफमुळं सोन्याचा भाव जो आहे दरवर्षी झपाट्यानं वाढतोय. परंतु जो भाव वाढतोय ना झपाट्यानं, त्यावेळेस आपलं मन करत नाही की सोनं विकत घ्यावं म्हणून. मग अशा वेळेस जर तुम्हाला सोनं घ्यायचं आहे, लग्न आहे, घरात कार्य आहे किंवा investment म्हणून घ्यायचं आहे, तर सोन्यामध्ये एस आय पी कशा प्रकारे करता येईल हे मी तुम्हाला या व्हिडिओतून समजून सांगणार आहे. त्यासाठी गरजेचं आहे की व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओतील माहिती पूर्णपणे जाणून घेण्यापूर्वी सबस्क्राईब करा आणि आम्हाला व्हॉट्सअप लिंकवर जॉईन करा, जी की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता सोन्याची एस आय पी म्हणजे काय? मुळात एस आय पी हा शब्द तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये ऐकला असेल, बरोबर ना, ज्यामध्ये तुम्ही महिन्याला एक कुठली तरी अमाऊंट इन्व्हेस्ट करता आणि ती अमाऊंट स्टॉक मार्केटमध्ये लागते, ती अमाऊंट बॉन्डमध्ये लागते, इतर फंडमध्ये लागते आणि त्या ठिकाणी त्या पैशाचं व्हॅल्युएशन वाढत जातं, बरोबर ना. मग सोन्याची एस आय पी म्हणजे काय? जर तुम्हाला सोनं खरेदी करायचं आहे आणि सोनं खरेदी करण्यासाठी तुम्हाला एकदम पैसे नाही, तर अशा वेळेस तुम्ही सोन्याचा जो दुकानदार आहे, हा तुमचा लोकलमधला नाही, ओके, लोकलमधला इन the sense गावागावात खूप सगळे सोनाराचे दुकान असतात, त्यांच्याकडे ही योजना आहे की नाही माहिती नाही, त्यांची पत आहे की नाही माहिती नाही, त्यांच्यावर तुम्हाला केस करता येऊ शकते किंवा गव्हर्नमेंटने त्यांना अप्रूव्ह दिलेला आहे की नाही हे सुद्धा माहिती नाही. अशा लोकांकडे चुकूनही या गोष्टी करू नका, बरोबर. सोन्याची एस आय पी म्हणजे काय? तुम्हाला जर सोनं घ्यायचं आहे, समजा तुम्हाला एक तोळा सोनं घ्यायचं आहे, एक तोळा सोन्याचा भाव जर तुम्हाला डिझायनर वगैरे घ्यायचा असेल तर एक लाख वीस हजारापर्यंत जाऊ शकतं, सगळे डिझाईन किंवा इतर गोष्टी इन्क्लूड करून, बरोबर ना. आता मग याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, दर महिन्याला दहा हजार रुपये इन्व्हेस्ट करायचे. हा, आता हे मी का सांगतोय दर महिन्याला दहा हजार रुपये कुठे इन्व्हेस्ट करायचे असा तुमच्या मनात प्रश्न असेल ना, तर हे जे दहा हजार आहे ना, हे तुम्ही एक तर एस आय पीमध्ये इन्व्हेस्ट करा, एक तर सोनाराच्या दुकानदाराकडेच इन्व्हेस्ट करा. फॉर एक्झाम्पल, एक प्रतिष्ठित सोन्याचं मोठं दुकान आहे, चेन आहे त्यांची भारतभरात, तर असे लोक, अशी कंपनी तुम्हाला हा जो सोन्याचा भाव आहे किंवा सोन्याची एस आय पी आहे ते अलाउड करता. म्हणजे ते काय करता, तुमच्या नावाने तुम्ही जेव्हा पहिल्या महिन्यात दहा हजार रुपये भरता ना, त्यावेळेस ते तुमच्या दहा हजार रुपयाचं सोनं खरेदी करता. आता याची एस आय पी करण्याचा फायदा काय होतो बघा, दहा हजाराचे सर्वप्रथम ते काय करणार, पहिल्या महिन्यात दहा हजाराचं सोनं, दुसऱ्या महिन्यात दहा हजाराचं, तिसऱ्या महिन्यात दहा हजाराचं. परंतु फक्त दहा हजाराचं सोनं आहे म्हणून याच्यात काही फरक पडेल का? हो, नक्कीच पडेल, कारण की दर महिन्यात सोन्याचे रेट कमी किंवा जास्त असे असू शकतात. मग तुमच्या वेळेस किंवा तुम्ही जेव्हा बाय करताय त्याला तेव्हा तुमच्या सोन्याचे रेट त्यावेळेस कमी असेल तर तुम्हाला त्याचा अधिक चांगला फायदा होतो आणि जास्त असेल, वाढते जरी असेल तर तिन्ही महिन्याचे ॲव्हरेज होत चालतं. असं तुम्हाला कुठपर्यंत करायचं आहे? वर्षभर करायचं आहे, म्हणजे एक वर्ष करायचं आहे, बारा महिने करायचं आहे आणि ज्यामुळे तुमचे साचणार आहे एक लाख वीस हजार. आता यामध्ये एक लाख वीस हजार तर साचणारच आहे, ही तुमची मूळ रक्कम झाली. सोबतच तुम्ही जे पैसे जमा करताय किंवा गोल्ड जमा करताय त्यांचं व्हॅल्यू ॲप्रिशिएशन सुद्धा होतं. ओके, किंवा जर त्याचं सोनं खरेदी केलं नाही सोनं मालकाने, सोनं दुकानदाराने, तर तो तुम्हाला साडेसात टक्के दराने याच्यावर व्याज सुद्धा देऊ शकतो. आणि जर मध्ये जर मध्ये तुम्हाला पैसे काढायचे असेल तर तुम्ही आरामात काढू शकता, परंतु त्याच्यावर व्याज मिळणार नाही. काही काही दुकानदार काय करतात की दहा महिन्यापर्यंत तुम्ही पैसे काढू शकता, त्याच्यावर व्याज दर मिळत नाही, परंतु दहा महिन्यानंतर काढले ना त्याच्यावर व्याज मिळतं, म्हणजे दोन महिने तुम्हाला इथे पण तुम्हाला सूट मिळते. आता तुम्हाला वाटत असेल अशासाठी मी कुणाकडे जावं नेमकं किंवा कुठे अशा प्रकारे इन्व्हेस्ट करावे, तर तुम्ही डायरेक्ट पैसे द्यायच्या ऐवजी तुम्ही डायरेक्टली सोनंसुद्धा दर महिन्याला दहा हजार रुपयाचं विकत घेऊ शकता. एकच क्वालिटीचं विकत घ्या, एकाच प्रकारे विकत घ्या, जेणेकरून बाराव्या महिन्यात तुम्हाला ते व्यवस्थितपणे तुम्हाला त्याची मोड करून एक तोळा सोनं करता येईल. फॉर एक्झाम्पल, जे तुम्ही सोनं घेताय एक ग्रॅमचं छोटंसं कॉईन घ्या, बरोबर ना, प्युअरवालं घ्या किंवा अंगठी घ्या. मग एक ग्रॅमची घेतली ना त्यावेळेस तुम्हाला दहा हजार रुपये लागतील आणि वर्षाच्या शेवटी तुमच्याकडे दहा ग्रॅम म्हणजेच एक तोळा सोनं झालेलं असेल. मग त्याच्यावर काही जे एक्स्ट्रा पैसे असेल थोडेफार देऊन त्याचे तुम्हाला काय बनवता येईल, नवीन ऑर्नामेंट्स बनवता येईल, जे की तुमच्या कामासाठी येईल. जर मोडायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ते सुद्धा मोडू शकता. आता ही ही गरज कशासाठी आहे किंवा असं का बरं करा म्हणतोय, असं याच्यासाठी की जर तुम्ही मुलाच्या लग्नासाठी, मुलीच्या लग्नासाठी किंवा इतर गोष्टीमध्ये तुम्हाला जिथे सोन्याची गरज आहे तर मग ही सोन्याची एस आय पी तुम्हाला कधीही फायदेशीर ठरते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, सोन्याचा भाव चढ उतार होत राहतो. अशा वेळेस आपल्याला काय वाटतं, कमी झाल्यावर आपण घेऊ आणि कमी झाल्यावर जर तुम्ही घेतला दुसऱ्या महिन्यात अजून कमी होतो, अरे चूक झाली असं वाटतं पुन्हा, बरोबर ना. त्याच्यानंतर जर आता हे सगळं करत असताना महत्त्वाची गोष्ट, ज्या ज्वेलर्सकडे तुम्ही investment करणार आहे, ज्या ज्वेलर्सकडनं तुम्ही पैसे घेणार आहात किंवा पैसे देणार आहात, त्याला सोनं घेणार आहात, तर अशा ज्वेलर्सची बाजारातली पत तपासा, काही स्टँडर्डनेस आहे की नाही, के वाय सी पेमेंट, कागदपत्रांची प्रोसेस त्याची स्पष्ट आहे की नाही हे पण बघा. काही ज्वेलर्स किमतीत फेरफार करतात, त्याच्यामुळे तुम्ही दुकानात जाण्यापूर्वी आणि दर महिन्याला जेव्हा सोनं घेताय किंवा investment करताय त्या दिवशीचा सोन्याचा भाव काय होता हे पण चेक करा. ओके, सोबतच पेमेंटच्या अटी आणि शर्ती समजावून घ्या, जेणेकरून तुम्हाला भविष्यात तोटा होणार नाही.
आणि जर तुम्हाला असं करायचं नसेल तर मी तुमच्यासाठी चांगला पर्याय देऊ शकतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला लाँग टर्मसाठी कमीत कमी पाच वर्षासाठी पैसे ठेवावे लागतील आणि सहाव्या वर्षापासून ते पैसे तुम्हाला पंधरा टक्क्याच्या हिशोबाने जेवढी अमाऊंट जमा झालेली आहे दर वर्षापर्यंत, जोपर्यंत अमाऊंट संपत नाही तोपर्यंत काढता येईल. जर तुम्ही सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करत नसाल किंवा करायची इच्छा नसेल तर तुम्ही गोल्ड ई टी एफ घेऊ शकता किंवा म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करू शकता किंवा गोल्ड बॉन्डसुद्धा घेऊ शकता, ज्याचा लॉकिंग पिरियड जास्त असतो. आणि एस आय पीने जर तुम्ही investment करत असाल तर ही नक्कीच फायद्याची आहे. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची माहिती नक्कीच आम्हाला द्या. कमेंट बॉक्समध्ये एक चांगली कमेंट करा, सोबतच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.